नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. सटाणा तालुक्यात शेतात काढून ठेवलेल्या 45 क्विंटल कांद्याची चोरी. सटाणा तालुक्यातील अंबासन परिसरात शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारत अंदाजे 40 ते 45 क्विंटल कांदा चोरून नेल्याची घटना घडली आहे. मालेगाव नामपूर रस्त्यावर देविदास कोर या शेतकऱ्याने 5 एकर शेतात कांदा लागवड केली होती. त्यासाठी त्याला जवळपास 1,35,000चा खर्च आला होता. हा कांदा काढून शेतात शिरोळ्या करून ठेवलेल्या होत्या. कांदा विक्रीसाठी कोर यांनी काही कांदा ट्रॉलीमध्ये भरून ठेवला होता. पावसाचे वातावरण असल्याने ते कांदा झाकण्यासाठी पुन्हा शेतात आले असता कांदा चोरी झाल्याचे लक्षात आले. या प्रकरणी जायखेडा पोलिसात कांदा चोरीची तक्रार दाखल करण्यात आली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.